तुम्हा सर्वांचे आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. नाम हाची गुरु, नाम हाची तारू, नामाविण श्रेष्ठ दुजे नाही, अशी नामाची महती आहे. आपण अनेक जण नामजप करतो, परंतु अयोग्य नामजप केल्यामुळे त्या नामजपाला कुठलाच लाभ होत नाही आणि अखेरीस आपला नामावरील विश्वास उडतो. आता यासाठी योग्य नामजप कुठला आणि तो कसा करायचा, आणि जर कोणी वाईट शक्ती सोडली असेल किंवा त्रास होत असेल तर ह्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी, मार्ग काढण्यासाठी कशा प्रकारे जप करायचा हे आज सगळं काही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. व्हिडिओची लांबी थोडीशी मोठी होणार आहे, तरी आपण थोडा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि हा विषय मी पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये कधीही घेणार नाही, त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला विचारा. बघा, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आपल्या नोकरी धंद्यासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते त्याच कुळामध्ये भगवंत आपल्याला जन्माला घालतात. तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. तुमच्या कुटुंबाच्या चांगल्यासाठी, तुमच्या आयुष्यात प्रगती व्हावी म्हणून ज्या देवाची उपासना किंवा साधना करणं आवश्यक असतं, आपले भगवंत त्याच कुळामध्ये आपल्याला जन्माला घालतात. आता त्याला त्या कुळाची कुळदेवता म्हणतात. आणि आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी कुळदेवतेची उपासना कशी करावी ही जर माहिती तुम्हाला असेल किंवा नसेलही, आणि जर तुम्ही ती जाणून घेतली तर तुमची अध्यात्मात आणि तुमच्या आयुष्यात आर्थिकदृष्ट्यासुद्धा सगळ्यात जलद गतीनं प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुम्ही बऱ्याच ठिकाणी जिथे अंगात येतं किंवा शक्तीचा संचार होतो किंवा जिथे कौल घेतात त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के लोकांच्या त्रासाचं कारण हेच असतं की ते कुळाचार करत नाहीत किंवा कुळदेवतेचं काहीही मानपान देत नाहीत. तुम्ही इतर कुठलीही साधना करा, पण ज्या कुळात भगवंतानं तुम्हाला जन्माला घातलंय त्यांना जर तुम्ही विसरत असाल तर तुमच्या त्रासाचं मूळ कारण हितूनच सुरू होतं.
आता कुळदेवता ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. कदाचित तुम्हाला वाटत असेल की मी फार हळू बोलतोय, तुम्हाला सोप्या भाषेत समजवायचं असल्याकारणानं मी इतका हळू बोलतोय. आता कुळदेवता ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे कुळ आणि देवता या दोन शब्दांनी हा कुळदेवता शब्द बनला आहे. कुळाची देवता म्हणजे आपली कुळदेवता म्हणजे काय, तर ज्या देवतेची साधना केल्यावर तुमच्या मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच तुमच्या आध्यात्मिक प्रगतीला प्रारंभ होतो, ती देवी किंवा ते देव म्हणजे तुमचे कुळदैवत, म्हणजे तुमचे कुळस्वामी. कुळदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळेला तिला कुळस्वामी किंवा कुळदेव म्हणतात, आणि जर कुळदेवता स्त्री देवता असेल तर तिला कुळस्वामिनी किंवा कुळदेवी म्हणतात. जर तुम्हाला लवकरात लवकर ईश्वर प्राप्ती करायची असेल, म्हणजे तुम्हाला ईश्वराकडून इच्छित गोष्टी साध्य करून घ्यायच्या असतील किंवा तुम्हाला त्यांच्या कृपेची आवश्यकता असेल, तर अशा वेळेला इतर देवतांची तुम्ही उपासना करा. मी इथं कुणालाही चुकीचा उपदेश देत नाही, पण सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या कुळदेवतेची उपासना करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या देवतेची उपासना केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे शीघ्रपणे फरक पडेल, तुमची प्रगती होईल, तुमची प्रोग्रेस होईल, अशाच कुळामध्ये ईश्वर आपल्याला जन्माला घालतो. आणि म्हणूनच तुमच्या कुळदेवतेचा जप कमीत कमी एक ते दोन तास तरी तुम्ही करायला हवा किंवा त्याच्यापेक्षा जास्त करायला हवा. आणि अगदीच जर तुम्ही खूप प्रचंड कामात बिझी असाल, म्हणजे तुम्हाला वेळ मिळतच नसेल, तर अशा वेळेला किमान एकशे आठ वेळा तरी जप करण्यास सुरुवात करावी. आता समजा तुमची कुळदेवी म्हणजे तुमची कुळस्वामिनी महालक्ष्मी देवी असेल तर तिचा मंत्र असेल ओम महालक्ष्मी दैवै नमः. आता प्रत्येकाच्या कुळदेवतेचा मंत्र हा वेगवेगळा असतो आणि जर तुम्हाला तुमच्या कुळदेवतेचा मंत्र माहीत नसेल तर त्यावेळेला तुम्हाला त्या मूळ गादीला जाऊन तिथल्या गुरुवांना किंवा तिथल्या पुजाऱ्यांनाच विनंती करून, रिक्वेस्ट करून तुम्हाला विचारायचं आहे, ते सांगतील. आणि तो मंत्र प्राप्त झाल्यानंतर तुम्ही तिथेच त्या गादीला साष्टांग दंडवत घाला, तिथं त्यांचा अभिषेक करा आणि तिथं त्यांना सांगा की आजपासून मी तुमच्या ह्या मंत्राचा जप करायला सुरुवात करणार आहे, तरी कृपया तुम्ही माझ्यासोबत सदैव राहावं आणि अशा प्रकारे तिथं आवाहन करून, विनंती करून घरी आपल्या परत यावं. आणि ज्या विवाहित स्त्रिया असतील त्या विवाहित स्त्रियांनी आपल्या सासरच्या कुळदेवतेचाच नामजप करावा. जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल किंवा सासरी जर तुम्हाला जाच होत असेल तर अशा वेळेला तुमच्या माहेरची जी देवता आहे ती माहेरची देवताला जर तुम्ही आव्हान केलं तर त्या तुमच्या रक्षणासाठी देखील सदैव तयार असतात. आता ब्रह्मांडात असलेली सर्व तत्व पिंडात आली की साधना पूर्ण होते. आता ही साधना कधी पूर्ण होते बघा. ब्रह्मांडात असलेली सगळी तत्व जेव्हा पिंडात येतात तेव्हा साधना पूर्ण होते. भगवान विष्णू, महादेव, गणपती बाप्पा यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट असे तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व शक्तींना, सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सगळ्यांची शक्ती एकत्रितरित्या ग्रहण करण्याचं काम एकट्या कुळस्वामीच्या जपात आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच कुळदेवता आणि त्याचप्रमाणे कुळदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यामुळं तिच्या उपासनेतून किंवा तिच्या साधनेला जर तुम्ही आरंभ केलात तर तुम्ही जेव्हा तुम्ही प्रारंभ कराल त्यावेळेला तुम्हाला जे काही त्रास होत असतील ते दूर व्हायला सुरुवात होते. आता ज्या साधकांकडे कुळदेव किंवा कुळदेवी दोन्ही असतील तर त्यांनी कुळदेवीचा नामजप करावा. जर तुम्हाला माहीतच नसेल की कुळस्वामी तुमचे कोण आहेत, कुळदैवत कोण आहेत, तर अशा वेळेला श्री कुलदेवताये नमः हा नामजप करा. हा नामजप जर तुम्ही श्रद्धेने केलात तर कुळदेवतेचे नाव सांगणारे नक्कीच कोणीतरी तुम्हाला भेटेल किंवा तुम्हाला दृष्टांत पडेल आणि त्या दृष्टांतातून तुम्हाला भगवंत सांगतील की हे तुमचे कुळदैवत आहेत आणि पुढचा मार्ग तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्याचा लाभ बऱ्याच साधकांनी घेतलेला आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित आहे आणि त्यामुळं कुळदेवता ह्या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं, म्हणजेच जप कसा म्हणावा, ओम श्री कुळदेवताय नमः असं म्हणायचं आणि हे देवतेचे तारक तत्व त्याच्यामुळं जागृत होईल आणि त्या तत्वाचा तुम्हाला लाभ होईल. जर तुम्हाला कुळस्वामी किंवा तुमची कुळस्वामिनी माहीत नसेल तर तुम्ही ह्या मंत्राचा उच्चार करू शकता. मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही मार्गदर्शन केलं ते तुम्हाला समजलं असेल आणि ह्याचा तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनात वापर कराल, उपयोगात आणाल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मला कमेंटच्या सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.